तर मित्रांनो नमस्कार, आपण आता आलेलो आहे सिंबायोसिस विद्यापीठ रुग्णालय संशोधन केंद्र येथे. हे आहे लवळे पाषाण रोडला सुसगावच्या पुढे. मित्रांनो, हे खूप छान हॉस्पिटल आहे आणि इकडे बसची सुद्धा सुविधा आहे. डेक्कन जिमखान्यावरून इकडे बस येते. इथे मस्त छानपैकी आता विचारपूस करूयात. तर अशा पद्धतीचं इथं हॉस्पिटल आहे आणि खूप छान वातावरण आहे इकडे. या साईडला पाहू शकता, खूपच छान आहे. तर हे फ्रंट आहे सिंबायोसिस हॉस्पिटलचा. खूप छान पद्धतीचं हॉस्पिटल आहे. थोडंसं डोंगर भागात असल्यामुळे इकडे खूपच छान निसर्गरम्य वातावरण आहे आणि उंच भाग आहे. तर अशा पद्धतीचं आहे हॉस्पिटल. तर आपण इकडे आलो होतो किडनी स्टोनचं, प्रगतीच्या दोन्ही पण किडनी स्टोन जे झालेले ते दाखवण्यासाठी, परंतु आपल्याला थोडीशी निराशा झालेली आहे, कारण डॉक्टरांनी युरोलॉजिस्ट यांना दा दाखवायला सांगितलं होतं. तर ते डॉक्टर नेमके आज लवकर निघून गेलेले आहेत एक वाजायच्या आधीच. तर खरं तर आम्हाला सोनोग्राफी करायची होती, पण आम्हाला सोनोग्राफीसाठी अजूनही त्यांनी सांगितलेलं नाही आहे. फक्त केस पेपर वगैरे काढले, डॉक्टरांकडे गेलो तर ते म्हणजे त्यांनी ॲडव्हान्स लेवलसाठी युरोसर्जन डॉक्टरांना भेटायला सांगितलं आणि आम्ही युरोसर्जन डॉक्टरांकडे गेलो, टोकन वगैरे घेतला, परंतु ते डॉक्टर घरी गेलेले होते लवकरच, कारण त्यांचा वेळ असतो साडेनऊ ते एक वाजेपर्यंत. आम्हाला जवळपास दीड वाजले होते. त्याच्यामुळे आता आम्ही तिकडे सोनोग्राफी वगैरे काहीच करू शकलो नाही आणि ट्रीटमेंटही देखील घेऊ शकलो नाही आणि युरोसर्जनला देखील दाखवू शकलो नाही. तर त्यांनी सांगितले आता की शुक्रवारी, पण शुक्रवारी पण सुट्टी आलेली आहे, तर त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की आता सोमवारीच तुम्ही या इकडे. त्याच्यामुळे आता आम्ही पुन्हा घरी चाललेलो आहे. आणि नवीन मंदिराचं काम चालू आहे इथे, खूपच छान असं. Wow, very nice. आणि इकडे झाडं वगैरे खूप छान परिसर केलेला आहे यांनी, प्रसन्न वातावरण केलेलं आहे इकडे खूपच. म्हणजे आपल्याला हॉस्पिटलला आल्याचं फील होत नाही इकडे. इकडे असं वाटतं की आपण मॉलमध्ये वगैरे किंवा बाहेर कुठेतरी फिरायला आलोय असं वाटतं. पाहू शकता इथे सिंबायोसिस इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी आहे आणि हे सिंबायोसिस आरोग्य विभाग आहे. पार्किंग पाहू शकता किती प्रशस्त आहे, खूप मोठी पार्किंग. तर प्रगतीचे आपण युरिन टेस्ट आणि ब्लड टेस्ट केलेले आहे आत्ताच. आणि अशा पद्धतीचं हॉस्पिटल आहे बघा. पेशंटच्या नातेवाईकांसाठी बसण्याची व्यवस्था केलेली आहे आणि टिफिन वगैरे अशा पद्धतीने येतात. तर इकडे सर्जरी कक्ष आहे, सर्जरी वॉर्ड, आणि इकडे लिफ्ट वगैरे आहे. अशा पद्धतीची लिफ्टची पण व्यवस्था छानपैकी आहे. पाहू शकता रुग्णांच्या नातेवाईकांसाठी निवारा कक्ष किती छान पद्धतीचा आले केलेला आहे. आणि इकडे टी व्हीची वगैरे व्यवस्था सुविधा केलेली आहे छानपैकी. आणि इकडे आतमध्ये प्रसूती शास्त्र कक्ष आहे. तर इकडे स्त्रीरोग शास्त्र कक्ष आहे आणि खूप छान हॉस्पिटल आणि मोठं हॉस्पिटल आहे. तर प्रगती सॅनिटाईज करते हाताला. अशा पद्धतीचं खूप मोठं हॉस्पिटल आहे आणि खूप छान व्यवस्था केलेली असते इकडे रुग्णांसाठी. इकडे लिफ्ट वगैरे आहे. तर पहिला मजला अशा पद्धतीने जनरल विंग्ससाठी आहे आणि याच्यामध्ये खूप साऱ्या फॅसिलिटी आहे. स्त्रीरोग, प्रसूती शास्त्र विभाग, प्रसूती कक्ष, बालरोग विभाग, फार्मसी, शौचालय वगैरे, बालरोग अतिदक्षता विभाग, नवजात शिशु स्पेशालिटी विंग. ते छान असं गणपती बाप्पांचा छोटंसं मंदिर आहे, खूप छान. आणि हा असा परिसर आहे ग्राउंड फ्लोअरचा. फ्लेक्स वगैरे आहे आणि इकडे फार्मसी विभाग आहे, तिथे आपल्याला गोळ्या घ्यायच्या. फार्मसी विभागात छान अशी टोकन सिस्टीम आहे. प्रगती इथं पोथी वाचत बसलेली आहे गुरुवारच्या साईनाथांसाठी. साईबाबाचं व्रत, श्री साईबाबा व्रत कथा गुरुवारच्या दिवशी. आणि आमचा नंबर अजून आलेला नाही आहे, दोनशे एकोणसत्तरावा नंबर आहे, येईल लवकरच. फायनली आपल्या गोळ्या औषधं घेऊन झालेले आहे आणि परिसर पाहू शकता किती छान आहे. खूपच छान हॉस्पिटल आहे हे, खूप छान सुविधा आहे तिकडे. इथं तातडीची सेवा इमर्जन्सी विभाग आहे.
औषध घ्यायचे मला तातडीच्या विभागात न्या भाऊ.
आणि
अरे उद्या पण बंद असणार शोरूम. उद्या पण राहून ना. उद्या पण आपल्या कॅरी गाडी नाही भेटणार.
बरं, तुझं प तुझं झालं का पोथी वाचून?
नाही नाही वाचून नाही माझी आरती चालली.
बरं, करा.
आरती साईनाथा सिद्धी हमारे चरण रज साई जरा दत्ताई साव आळवलिया
तर मित्रांनो, प्रगतीचं पोथी वाचन अजून चालूच आहे आणि आम्ही गोळ्या वगैरे औषधं घेऊन बाहेर निघालेलो आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की खूप छान हॉस्पिटलचा एक्सपिरियन्स आला आम्हाला इकडे. हे जे सिंबायोसिस विद्यापीठ रुग्णालय आणि संशोधन केंद्र आहे लवले सुसगाव पाषाण रोडला, तर हे खूप छान हॉस्पिटलचा एक्सपिरियन्स आम्हाला आलेला आहे आणि या हॉस्पिटलमध्ये आम्हाला खूप चांगल्या सुविधा मिळालेल्या आहेत आणि गोळ्या औषधं वगैरे सगळेच सुविधा खूप छान मिळालेल्या आहेत. आणि जे डॉक्टर्स वगैरे आहेत त्यांचंही पेशंटशी चालणं बोलणं आणि त्यांचं पेशंटसोबतचं रिलेशन मेंटेन करणं, त्यानंतर पेशंटसोबतचा बिहेवियर खूप छान असा त्यांनी ठेवलेला आहे. आणि सर्वच डॉक्टर इथले लहान डॉक्टरांपासून म्हणजे ज्युनियर डॉक्टरांपासून जे मोठ्या लेवलचे डॉक्टर आहेत, सर्जन वगैरे, तर ते सर्व डॉक्टर खूप छान बिहेवियरचे आहेत. इथे तीनही कॅटेगरीचे लोक येत असतात, गरीब, मिडल क्लास आणि श्रीमंत.
तर गरिबापासून श्रीमंतापर्यंत तीनही कॅटेगरीचे लोक इकडे येण्याचं कारण असं की इथे फ्री पण सर्व्हिस आहे आणि पेड पण सर्व्हिस आहे. तर फ्री यांच्यासाठी असते, गरिबांसाठी. तर त्याच्यासाठी लागतं तुम्हाला रेशन कार्ड, आधार कार्ड आणि आभा कार्ड. तर आभा कार्ड इकडे आल्याच्या नंतरही काढून देतात मित्रांनो. तर याच्यामध्ये फ्री जी सर्व्हिस असते तर त्या फ्री सर्व्हिसमध्ये तुम्हाला फक्त वेळ लागतो. म्हणजे तुम्हाला जर सोनोग्राफी, युरिन टेस्ट वगैरे ज्या काही करायच्या आहेत तर त्यासाठी तुम्हाला थोडासा वेळ द्यावा लागतो. इथे युरिन टेस्ट आणि ब्लड टेस्ट ही लगेच होत असते, फक्त त्याचा रिपोर्ट दोन दिवसानंतर येत असतो. आणि जे सोनोग्राफी आहे त्या सोनोग्राफीसाठी तुम्हाला तब्बल एक महिन्याचा कालावधी लागतो टेस्ट करण्यासाठी. कारण इकडे जे बाकीचे जे लोक येत असतात तर त्यांना आधी त्यांना टेस्ट करायला सांगितले असेल तर त्यांचा त्यांना पुढच्या डेट वगैरे दिलेल्या असतात. तर त्यांच्या सोनोग्राफी झाल्याच्या नंतर मग आपल्याला पुढच्या नंबरची डेट देतात. आणि जे श्रीमंत घरातले लोक आहेत तर त्यांच्यासाठी इकडे फास्ट सर्व्हिस म्हणून तर ते पेड सर्व्हिस म्हणून असते. तर पेड सर्व्हिसमध्ये समजा तुम्हाला सोनोग्राफी करायची असेल तर दोन हजार रुपये तुम्हाला पेड लगेच जर केले तर लगेच तुम्हाला सोनोग्राफी करून मिळते. म्हणजे अशा दोन्ही कॅटेगरीचे तुम्हाला सर्व्हिस उपलब्ध आहेत, एक फ्री आणि एक पेड. तर तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला त्वरित एमर्जन्सी जर असेल की तुम्हाला जर खूपच जास्त पेन वगैरे होत असेल तर तुम्ही पेड सर्व्हिसही इकडे यूज करू शकता. आणि जर तुम्हाला थोडा वेळ द्यायचा असेल, तुम्हाला जर तेवढा जास्त फारसा त्रास होत नसेल तर तुम्ही थोडंसं थांबून त्या त्या ट्रीटमेंट घेऊ शकता. मला हे हॉस्पिटल खूप आवडलं आहे मित्रांनो, आणि स्पेशली प्रगतीला जास्त आवडलेलं आहे हॉस्पिटल, कारण की इकडे पहाटे वगैरे येऊन सकाळी रांगेमध्ये उभे राहून नंबर वगैरे लावण्याची गरज लागत नाही. इकडे तुम्ही आरामात तुमचं घरचं सगळं कामं वगैरे आवरून, मुलांना शाळेत वगैरे पाठवून, त्यानंतर तुमचं टिफिन वगैरे रेडी करून सोबत पॅकिंग करून घेऊन येऊन तुम्ही छानपैकी इकडे अकरा साडे अकराच्या दरम्यान जरी आले तरी तुमचं व्यवस्थित विना लाईन लावता तुम्हाला नंबर वगैरे लागतो. आणि उभं वगैरे राहायची गरज लागत नाही इथे कुठेच. इकडे स सर्वीकडे चेअर्स वगैरे आहेत बसण्यासाठी. म्हणजे जेवढं मोठं हॉस्पिटल आहे ना तेवढं सुविधा पण खूप छान आहेत. आणि कितीही पेशंट असले तरी तुम्हाला चेअर अवेलेबल आहेत इकडे बसण्यासाठी. आणि रांगेत वगैरे उभं राहावे राहायला लागत नाही जास्त वेळ फारसं. आणि त्याच्यामुळे तुम्हाला इथे आल्याच्यानंतर पेशंटला त्रास होत नाही इकडे. त्यामुळे आम्हाला तर खूप चांगलं वाटलं हे हॉस्पिटल. तुम्हालाही कोणाला काही त्रास होत असेल तर तुम्ही नक्की या हॉस्पिटलला येऊन व्हिजिट करा, तुम्हाला नक्की आवडेल. दवाखान्याच्या बरोबर समोर सिम्बायोसिस महिला वैद्यकीय महाविद्यालय आहे, खूप छान असं आहे.
इकडे छान अशी मॅरेथॉनची फिटनेस फॉर फ्रीडम रन हे रेसिंग चालू आहे, मॅरेथॉन. आणि खूप छान असं मस्त वातावरण आहे इथं. फिजिओ हे फिजिओथेरपीचं कॉलेज आहे सिम्बॉयसिसचं. तर हे छानपैकी सिम्बायोसिस ध्यान व प्रार्थना केंद्राचे स्थळ आहे, खूप छान असं, बरोबर Symbiosis University Hospital and Research सेंटरच्या समोर खूप छान असं आहे. आणि इथे सिम्बायोसिस इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी आहे आणि इकडे छान असं गार्डन वगैरे पण आहे आणि इकडे पार्किंग वगैरे पण खूप प्रशस्त आहे. आणि आराधना म्हणून एक खूप छान प्लेस आहे इथे, शांत वातावरणात पाहू शकता किती छान असं आहे आराधना, निसर्गरम्य आहे. आणि असं निसर्गरम्य वातावरणातून आपण आता एक्झिट होत आहोत. तर चलो बाय.